हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असता आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तसेच तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण हो. तर आता वाजलेले आहे दुपारचे 1 आणि स्वरा आणि शौर्य खेळतात ते. स्वरा सकाळी स्कूलला गेली होती, तर आता 12:30ला आलेली आहे. त्याच्यानंतर इथं शौर्य खेळतोय. शौर्यने बघा किती पसारा केलेला आहे. तर शौर्याला खेळणी काढायचं वेळ आहे. तिचं अशीच मस्ती चालू असते. ठेव, काय रे ते? काय ते? तर माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहे आणि आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. तर इथं मी आलेले आहे किचनमध्ये. तर आज मी काल रेशनिंग वगैरे भरलं, त्याच्यामुळे डबे थोडेसे घासायला काढलेले आहेत. तर इथं पाहू शकता डबे वगैरे घासून सकाळीच ठेवलेले आहेत. तर थोडेसे ओलसर आहेत म्हणून इथं सुकायला ठेवलेत. त्याच्यानंतर इथं रेशनिंग आहे याच्यामध्ये, तर ते सुद्धा याच्यामध्ये भरून ठेवायचं आहे. इथं माझा भात बनवून झालेला आहे आणि इथं स्वराला आता खूप भूक लागलेली आहे, तिच्यासाठी मी चपात्या बनवते. म्हणजे आता आम्हाला सगळ्यांनाच थोड्या वेळाने जेवायला बसायचं. स्वरा सकाळी लवकर शाळेत जाते, त्यामुळे तिला आल्यावर खूप भूक लागते, त्याच्यामुळे लवकर बनवते स्वयंपाक. तर आता या दोघांची अशीच मस्ती चालेल. बहीण भावाचं नातं असंच असतं, तुझं माझं जमेना, तुझ्याशिवाय करमेना.
माझा स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. तर इथं आहेत चपात्या. त्यानंतर रात्रीचा भात राहिला तर तो गरम केला. इथं पण भात लावलेला आहे ताजा. त्याच्यानंतर इथं आहे चिकनची भाजी. तर सकाळी इथं भाज्या आल्या होत्या, तर इथं मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर हे कोथिंबीर, त्याच्यानंतर घेतलेलं आहे फ्लावर, शिमला मिरची, हे भरून छान होते म्हणून घेतली आहे. त्यानंतर अद्रक आणि बटाटे घेतलेले आहेत. भाजी वगैरे आल्यानंतर मी घेत असते, नाहीतर मग गावात जावं लागतं. तर मुलांना घरी ठेवून जायला नको वाटतं इतकं लांब, त्यामुळे इथं कधी आलं तर मी घेत असते. तर माझा स्वयंपाक झालेला आहे, आता आम्ही थोड्याच वेळात जेवणार आहे. तर चला बघूया मुलांचं काय चाललेलं आहे. गेलाय पसारा? शौर्याचा खेळ हा पसारा काढायचाच असतो. तर मग आम्ही सगळे जेवण करून घेतो. तर या सगळ्यांनी जेवायला. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे. तर स्वरा आणि शौर्य, मी, आम्ही दुपारी झोपलो होतो. तर आज दुपारी मिस्टरांनी जांभळं आणलेले आहेत. तर जांभूळ कोणाकोणाला आवडतं मला नक्कीच सांगा. तर जांभळं खूप टेस्टी आहे, गोड पण आहेत. तर या सगळ्यांनी जांभळं खायला. तर जेव्हा आपण लहान होतो तेव्हा असं झाडावरचे वगैरे जांभळं, आवळे तोडायला आपल्याला आवडायचं. पण जे अगोदरच्या फळांना चव होती ती आताच्या फळांना नाही आहे. तर आज सकाळी मी भांडे वगैरे घासले होते, ते आता लावलेले आहेत आणि डबे पण सुकलेले आहेत, तर ते पुसून लावलेले आहेत. तर जे काही रेशनिंग वगैरे आणलेलं होतं ते आता डब्यांमध्ये भरून घेते. दर महिन्याला असं cleaning वगैरे असतं. तर जेव्हा रेशनिंग वगैरे भरायला लागतं तेव्हा मग मी डबे वगैरे क्लीन करते. दर महिन्याला cleaning केल्यामुळं जास्त त्रास पण होत नाही भांडे घासायला.
तर ह्या वेळेस मी कडधान्य वगैरे थोडे जास्तीचे भरलेले आहेत, कारण आता पावसाळा लागला की भाज्या पण महाग होतात आणि चांगल्या भेटत सुद्धा नाही कधी कधी. मग मी कडधान्य जास्तीचे भरलेले आहे. तर साबुदाणा हा मुलांना मला सगळ्यांनाच खूप आवडतो, म्हणून मी तो नेहमी जास्तच भरते. आणि डाळीमध्ये पण मी सगळ्या डाळी वापरते, जसे की तुरीची डाळ, मुगाची डाळ, हिरवी सालीची डाळ, त्यानंतर लाल मसूर डाळ, अख्खा मसूर. मग काय होतं, तीच तीच डाळ न खाता वेगवेगळ्या डाळी खाल्ल्या तर आपल्याला वेगवेगळी पोषण तत्वसुद्धा मिळतात. डाळ खायचं म्हटलं की आपल्याला ते कंटाळवाणं वाटतं, त्याच्यामुळे मी असे वेगवेगळ्या डाळी भरत असते आणि त्याचं आपल्याला काहीतरी वेगळं पण बनवता येतं. पांढरी उडदाची डाळसुद्धा भरते, कारण मग उडदाची डाळ असली की इडली वगैरे बनवायला येते. मुलांना कधीतरी वाटतं की इडली वगैरे बनवावी आणि आपल्याला पण थोडंसं वेगळं बनवायला चांगलं वाटतं, म्हणून मग मी ती डाळसुद्धा भरत असते. तर बाकीचं सामान मी भरलेलं आहे, फक्त एवढंच राहिलं होतं तर ते सुद्धा भरून घेतलेलं आहे. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक बाकी आहे. तर आता स्वरा उठल्यानंतर तिचा अभ्यास वगैरे घेणार आहे थोडा वेळ, त्याच्यानंतर स्वयंपाक करणार आहे. तर चला मग आजचा blog मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा blog आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल.
तर चला मग लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.